आज आपण इडली सांबार चटणी याची फुल रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी आदल्या दिवशी मी सकाळी इडली रवा भिजत घातला होता. तर 3 वाटी इडली रवा मी भिजत घातला होता आणि 1 वाटी उडीद डाळ भिजत घातली होती. तर आदल्या दिवशी रात्री मी उडीद डाळ वाटून त्या रव्यामध्ये मिक्स केलेली आहे आणि रव्यातील पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे. त्यामुळे रवा आणि उडीद डाळ यांचं बॅटर आपण आदल्या दिवशी मिक्स करून ठेवायचं आहे. आता हे दुसऱ्या दिवशी सकाळी मी सांबारची तयारी करत आहे. तर त्यासाठी मी 4 चमचे तूर डाळ घेतली, 2 चमचे मूग डाळ आणि 2 चमचे हरभरा डाळ हे आपण छान धुवून घेतलेलं आहे. त्याच्याचबरोबर डाळ बुडून थोडं एक पेर बोट होईल इतकं पाणी मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. मी इथे एक पाव किलो वांगी घेतलेले आहेत. तर मी वांगी चॉप करून टाकत आहे, म्हणजे लहान मुलं वगैरे जर असले तर ती वांग्याची फोड उचलून बाजूला करत नाहीत, ती छान एकजीव त्या सांबारमध्ये मिक्स होतात आणि भाज्या छान शिजल्या गेल्यामुळे ते त्याचा स्वादही चांगला त्याच्यात उतरतो आणि कोणी काही काढून टाकण्याचा प्रश्नच येत नाही. त्याचबरोबर मी इथे एक टोमॅटो, एक कांदा चिरून टाकलेला आहे आणि 2 शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा देखील माझ्या घरी कोण खात नाही, त्यामुळे मी मोठे तुकडे करून टाकलेले आहेत, जे मी नंतर तुम्हाला दाखवेन मी असे का केले ते. त्याचबरोबर 2 बटाटे सोलून मी टाकलेले आहेत आणि त्याला 3 शीट देऊन एक 5 मिनिट गॅस बारीक गॅसवर ठेवला आणि गॅस बंद केला कुकरचा. आता आपण चटणीची तयारी करूया. त्यासाठी मी एक 8-10 लसूण पाकळ्या, एक मूठभर शेंगदाणे, थोडे जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक नारळचं खोबरं मी बारीक कापून घेतलेलं आहे. आता हे सगळं मी मिक्सरला फिरवून घेते. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि त्याची अशी छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ती पेस्ट एका भांड्यात काढून त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडी साखर घालायची आहे. आता चटणीसाठी मी फोडणी करत आहे. तर एका सांबारच्याच कढईमध्ये मी घेते. तर त्याच्यामध्ये मी थोडं तेल घातलं, मोहरी घातली, हिंग घातले, मिरच्यांचे तुकडे आणि कढीपत्ता अशी मी फोडणी करून थोडी ती थंड झाली की मग आपल्याला ती चटणीमध्ये घालायची आहे. गरम चटणीमध्ये घालायची नाही, नाहीतर चटणी लवकर खराब होते आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर लगेचच खराब होते. त्यामुळे शक्यतो फोडणी थंड करून घालायची. आणि मी इथं तेलाचा वापर कमी करत आहे, त्यामुळे मी तेल कमी घेतलेलं आहे. तुम्हाला जर तेलाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल वाढवू शकता. मी कशातही तेल जास्त घातलेलं नाही आहे, त्यामुळे माझा सांबारलाही कट वगैरे नाही आहे. आता आपलं कुकर थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की छान शिजलेलं आहे. त्यातलं मी शेवग्याची शेंग आणि बटाटे वेगळे काढून घेतलेले आहेत आणि डाळ थोडीशी घोटून घेतलेली आहे. आता जी फोडणीची कढई होती त्यामध्येच मी तेल घालते. तेल तापलं की मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता याची फोडणी छान खमंग करून घ्यायची. त्याचबरोबर लसूण पाकळ्या मी घालत आहे. लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्हाला लसूण पाकळ्या नको असतील तर तुम्ही आलं लसणाची पेस्ट वापरू शकता. आणि आपण शिजवताना कांदा घातलेला आहे, त्यामुळे फोडणीत वेगळा कांदा घालण्याची गरज नाही. आता छान आपला कढीपत्ता लसूण भाजला गेला की त्यामध्ये मग हळद घालायची, थोडं लाल तिखट घालायचं आणि ते मग एकत्र करून घ्यायचं. लाल तिखट घातल्यानंतर पटकन आपल्याला आमटी त्याच्यामध्ये डाळ त्याच्यामध्ये ओतायची आहे, नाहीतर लाल तिखट करपतं फोडणीत. आता इथे देखील तेलाचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवला तर तुम्हाला छान तरी येईल वर. माझं तेलाचं प्रमाण कमी आहे त्यामुळे मला एवढं इनफ आहे. तुम्हाला कट हवा असेल तर तेल वाढवू शकता. चवीनुसार मीठ घातले, थोडी चिंचेची पेस्ट आणि थोडा गूळ. गूळ थोडा कडक असेल तर थोडासा फोडून घालायचा. आता ते जे बटाटे आपण बॉईल केले होते त्याच्यासोबत ते मी स्मॅश करून घालत आहे. जर तुम्हाला फोडी आवडत असले तर तुम्ही कट करूनही घालू शकता, पण स्मॅश केल्याने त्याला जो टेस्ट असतो तो एकसारखा लागला जातो. आता शेवग्याच्या शेंगा मी इथे थोड्या पाण्याने अशा कुस्करून घेत आहे की ज्याचा तो पल्प मी पूर्ण काढून घेत आहे आणि तो जो राहिलेला चोथा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणजे शेवग्याच्या शेंगांचा पूर्ण अर्क आपल्या सांबारमध्ये उतरतो आणि अशा ती शेंगांचे धागे तोंडात येत नाहीत, त्यामुळे मी पल्प त्याचा असा वापरते. जर तुम्हालाही शेंगा आवडत नसतील तर तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला शेंगा आवडत असतील, काही जणांना जास्त शिजलेल्या आवडत नाही, तर त्यांनी त्या तेलात थोडा परतून, फोडणी जेव्हा आपण करतो तेव्हा थोड्या परतून घालाव्या. आता मी इथं मूठभर कोथिंबीर घातलेली आहे, लागेल तसं पाणी घातलं आहे आणि थोडा सांबार मसाला घातलेला आहे. आणि आपल्याला त्याला छान एकत्र करून झाकण ठेवून एक 5-10 मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मसाले सगळे त्या सांबारमध्ये मुरले जातील. आता मी त्याला वाफ येण्यासाठी ठेवते. इकडे मी इडलीचा कुकर लावून घेते. तर त्याच्यामध्ये थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, 1 इंच होईल इतकं, म्हणजे जी वरची लाईन असते त्याच्या थोडं खाली, जेणेकरून आपले जी प्लेट आहे त्याला पाणी लागलं नाही पाहिजे. आता इडलीच्या पिठामध्ये मी इडलीचं पीठ आपलं छान फर्मेंट झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेते. पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर मग ते इडलीचं पीठ पातळ होईल आणि ते जे इडलीचे होल्स आहेत त्याच्यातून ते खाली ड्रॉप्स त्याचे यायला लागतात. त्यामुळे पाणी नाही वापरायचं आहे आणि कोणताही सोडा वगैरे नाही घालायचा आहे. जर थंडीच्या दिवसांमध्ये जर इडलीचं पीठ फर्मेंट नाही झालं, होत नसेल काही जणांचं, तर थोडा आदल्या दिवशी जेव्हा उडीद डाळ वाटून आपण घालतो तेव्हा त्याच्याबरोबर थोडा शिळा भात असेल, म्हणजे थोडका सकाळचा जो भात असेल तो रात्री वाटण करून त्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे इडलीचं पीठ पटकन फर्मेंट होतं. आता मी प्लेट्सना तेल लावून पीठ घालून सगळे प्लेट्स कुकरमध्ये ठेवलेले आहेत आणि एक 20 मिनिटांसाठी तो कुकर झाकण लावून ठेवलेला आहे. इकडे आपला सांबारही तयार झालेला आहे आणि इडलीही छान तयार झालेली आहे. इडलीचं बॅटर जर बोटाला चिकटलं तर समजायचं की अजून इडली तयार नाही आहे. तुम्ही बघितलं असेल, मी चेक केलं पण कुठलंही बॅटर हाताला लागलेलं नाही, त्यामुळे इडल्या छान आपल्या कुक झालेत. आता इडली आपल्या इझिली निघतात. जर निघालं नाही तर सुरीच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि मग इडली काढायची. खूप गरम असताना काढला नाही तरी चालेल, जितकं तुम्हाला सहन होईल तितक्या गरम काढू शकता. ह्या अगदी इडल्या फ्लफी होतात. तुम्ही तांदळाचा रवा पाडूनही करू शकता, पण इडलीच्या रव्याच्या इडल्या पटकन होतात, परत ते गिरणला जावा वगैरे झंझट राहत नाही, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर आपले इडली, सांबार आणि चटणी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा.
आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.